नमस्कार, आशा's कुकिंगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी आज ज्वारीची भाकर बनवून दाखवणार आहे. तीन कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे. त्यात पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. हे पीठ चपातीच्या पिठासारखं घट्ट मळून घ्यायचं नाही, अगदी मऊ मळूनच घ्यायचं आहे. पीठ छान मळून झालं आहे. आपण आता भाकरी करायला घेऊ घेऊया. तवा गॅसवरती गरम करायला ठेवायचा आहे. पिठाचा चांगला गोळा करून घ्यायचा आहे. गॅसवरती लोखंडी तवा गरम करायला ठेवला आहे. आता भाकरी थापटून घेऊया. सुकं पीठ घेऊन भाकरी थापटायची आहे आपल्याला. पीठ असं भाकरीवरती थोडं टाकून घ्यायचं, नंतर न हलकुशा हातानं भाकरी थापटून घ्यायचं. नंतर न दोन्ही हातानं थापटून घ्यायचं आहे.
भाकरी आपली थापटून झाली आहे. तव्यावरती टाकूया. दोन्ही हातानं भाकर दोन्ही हातानं भाकर टाकून घ्यायचं तव्यावरती. भाकरीला पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावून झालं आहे, पलटून घेऊया. भाकरी पलटल्यानंतर खालून भाजली आहे छान, पलटून घेऊया. भाकरी पलटून घेऊन बघा कसं फुगली आहे आपली भाकर, एकदम टम. भाकर असं छान भाजून घेतली आहे, काढून घेऊया. मस्त असं भाकर झाली आहे, एकदम मस्त भाकर तयार झाली आहे. भाजी, चटणी, कांदा, मिरची भाकरीसोबत खाऊ शकता तुम्ही.